मी माझी जी किडनी फेल्युअरची स्टेज आहे ना, तिथून सुरुवात करतो की 17 वर्षापूर्वी, साधारण 18 वर्षापूर्वी मला किडनी फेल्युअर डिटेक्ट झालं होतं. म्हणजे दोघं किडनीज माझ्या डॅमेज झाल्या होत्या आणि त्यानंतर मला बहिणीने एक किडनी डोनेट केली. छाया तिचं नाव, छाया सिस्टरने मला एक किडनी डोनेट केली. मुंबईला KEM हॉस्पिटलला ऑपरेशन झालं आणि त्या दरम्यान म्हणजे ट्रान्सप्लांटच्या आधीचा जो त्रास होता ना, जेव्हा डायलिसिसवर होतो, तर डायलिसिसवर असताना बराच त्रास होतो फिजिकली. म्हणजे तुमचं डायलिसिसमध्ये असताना उलटी होणं किंवा
कॉल करतो सर. हो सर.
बराच विकनेस येतं, क्रॅम्प्स येणं, अशा प्रकारचे बरेचसे प्रॉब्लेम त्या दरम्यान होत होते. पण ट्रान्सप्लांटनंतर फॉर्च्युनेटली मला जास्त काही त्रास नाही झाला फिजिकली. आणि मी काही लोकांना असं माझ्यासमोर एक्झाम्पल होते, म्हणजे की जसं तात्याराव लहाने वगैरे ह्या टाईपचे, ज्यांचंही ट्रान्सप्लांट झालेले आहे. तर पॉझिटिव्ह लोकांचा मी आदर्श घेतला, प्रयत्न केला की ह्या लोकांचा आपण फॉलो केलं पाहिजे. आणि मग माझ्या एकूण लाईफवर मी काम सुरू केलं की जास्तीत जास्त पॉझिटिव्ह असणं, ज्या माझ्या आवडीच्या गोष्टी, हॉबीज आहेत, तर त्या गोष्टींवर मी काम सुरू केलं. मग म्युझिक असेल, स्पोर्ट असेल, ट्रॅव्हलिंग, रीडिंग, रायटिंग या गोष्टींवर काम सुरू केलं.
सर, तुम्ही म्युझिक स्टुडिओला या ठिकाणी गाण्याचा रेकॉर्ड हा नेमका करणार आहे, काय सांगाल?
जी. माझं जसं की मी मगाशी म्हटलं, म्युझिक हा माझा आधीपासून पॅशन आहे. म्हणजे गिटार प्ले करणं हे मी म्हणजे कॉलेजला असताना तेव्हापासून जर मी ते शिकतोय. मी थोडंसं कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला गोष्टी, माझं पॅशन आणि माझं जे मिशनवर आम्ही कामं करत असतो, ऑर्गन डोनेशन, तर या माध्यमातून पण तो मेसेज देता येऊ शकतो, असं जेव्हा मला कॉन्फिडन्स आला की चला असा एक काहीतरी उपक्रम केला पाहिजे. मग आधी मी सर्च केलं की असा त्याच्या आधी काही रेकॉर्ड वगैरे झालेला आहे का, वर्ल्ड रेकॉर्ड. तर मी जेव्हा लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि त्या बाकी आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सला फॉलो अप्रोच झालं, तर तिथं ते बोलले की आमच्याकडे असा काही रेकॉर्ड नाही आहे आफ्टर किडनी ट्रान्सप्लांट किंवा ऑर्गन ट्रान्सप्लांट असं कोणी काही केलेलं नाही आहे. म्हटलं चला, हे आम्ही जे मिशनवर काम करतोय ते मास लेवलवर त्याचा संदेश देण्याची ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे, म्हणून मग हा 10 तास किंवा 12 तास गाण्याचा मी संकल्प केला.
केव्हा, कुठे?
5 एप्रिलला म्युझिक स्टेशन स्टुडिओ जो आहे गोलाणी मार्केटला, तर तिथं तो सकाळी 9 वाजेला स्टार्ट होणार आहे कार्यक्रम, संध्याकाळी 7-8 पर्यंत तो चालेल.
बरं, हे जे तुम्ही उपक्रम करणार आहे हा तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली होणार आहे, कारण तुम्ही एक किडनी ट्रान्सप्लांट आहात त्यामुळे.
जी जी बिलकुल. डॉक्टर अमित भंगाडे जसं की नेफ्रॉलॉजिस्ट आहे स्वतः, किडनी विकार तज्ज्ञ आहेत, डॉक्टर नरेंद्र ठाकूर आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी म्हणजे फिजिकली काय मी त्या दिवशी कुठल्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे, डाएट कसा असला पाहिजे, पाणी वगैरे त्या त्या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन मी त्यांच्याकडनं घेतलं आहे. आणि मध्ये मध्ये गॅप मी 1-1.5 तासाने एक 5 मिनिटाचा गॅप जसं ते बोलले की तो घेणं आवश्यक आहे, तर ठीक आहे. आणि तसंच ते लिम्का बुक किंवा आशिया बुकवाल्यांनी पण सजेस्ट केलं की तुम्ही घेऊ शकतात, एक ब्रेक जो आहे तो घेऊ शकता.
नाव सांगा.
किशोर सूर्यवंशी.